वजन कमी करण्यासाठी प्रथिने म्हणजे प्रोटीन्स घ्यावे का? तर ह्याचं उत्तर ऐका. वजन वाढलं की बऱ्याच जणांना चिंता असते की वजन कसं कमी करायचं आणि वजन कमी करण्यासाठी प्रोटीन्स खाण्यावरती प्राधान्य दिलं जातं. तर वजन कमी करण्यासाठी प्रोटीन्स हा एक उपाय आहे का? तर शरीराचं वजन आणि चयापचय यामध्ये इष्टतम प्रमाण ठरवून प्रथिनांचे सेवन समान रीतीने केले तर आपले वजन लक्षणीयरित्या कमी होऊ शकते, असा दावा अभ्यासकांनी केला आहे. जास्त प्रथिनांचे सेवन हे तृप्ती देते आणि भूक कमी करते. वजन कमी करण्यासाठी प्रोटीन पेसिंग खूप महत्त्वाची भूमिका बजावतो आणि आहारात जर याचा वापर केला तर त्याचे आरोग्यासाठी असंख्य असे फायदे आहेत. भूक कमी करण्यासाठी प्रोटीन्स द्रवरूपात घेतले जातात आणि ते दिवसभर समान अंतरावर घेतले जातात. सहसा क्रीडापटू याचा अवलंब करतात. आजारी व्यक्तींशिवाय जर मूत्रपिंड आजार असेल तर त्यांनी द्रवरूपातलं प्रोटीन्स अजिबात घेऊ नये. तुमच्या शरीराचे वजन आणि तुमचे एकूण क्रियाकलाप स्तरावर आधारित तुमची दिवसभराची प्रोटीनची आवश्यकता किती आहे ते ठरवा आणि प्रमाण किती आहे ते सुद्धा तुम्ही ठरवा. आणि जर तुम्ही प्रोटीन्स घेतले तर तुमची भूकसुद्धा मंदावते आणि तुम्हाला तृप्ती मिळते.